देवा याला सुंदर असा चढवला चेंडू, चेंडू जातोय सीमारेषा पार, खाली खाली चौकार. हॅलो हॅलो हॅलो, ते राकेश जोशी पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
मग तुझी करायची व्हिडिओ.
आणि हा निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू दीपराजाचा, दीपराज टू राकेश. पाहूया पुढच्या चेंडूवरती काय करताय. फिल्डिंग मध्ये चेंज करताना रुपेश शितप. दीपराजाचा पुढचा चेंडू राकेश याला. नो बॉल, डिक्लर धावेमध्ये चेंडू. सुंदर असा चढवला चेंडू, परंतु चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार, आउट.
ए ह्या द्या बॉल.
बॉल घ्या, दुसरा घ्या.
ए नवीन नको.
इकडे
दिसत नाही बाजूला.
इकडे.
राजाचा दिनेश याला, दिनेश शितप नावाजलेले खेळाडू. आणि हा सुंदर हा चढवला चेंडू, इतकी सुंदर फिल्डिंग. ओव्हर डिसिजन अंपायर.
ते ओव्हर झाली का तिथं बघ.
चेंडू बाकी आहे.
माफी नाही.
पुढचा चेंडू, शेवटचा चेंडू दीपराजाचा. पाहूया देवेंद्र काय करतात. दीपराज टू देवेंद्र. आणि हा अंपायर. 9 धावा R.D.Royal's या संघाच्या.
याचं नाव काय रे?
प्रथमेश जोगळे. पुढचा गोलंदाज प्रथमेश जोगळे. दिनेश याला. आणि हा सुंदर असा कव्हर ड्राईव्ह, एक धावेवर समाधान मानतात दिनेश शितप. पाहूया प्रथमेश याचा देवा याला. आणि हा सुंदर असा चेंडू टाकलेला अमोल टप्प्याचा चेंडू आणि इथे पुढचा चेंडू प्रथमेश याचा दिनेश याला. पाहूया पुढचा चेंडू आणि हा सुंदर असा कव्हर ड्राईव्ह मारण्याचा प्रयत्न प्रथमेश, प्रथमेश टू दिनेश. हा सुंदर असा कव्हर ड्राईव्ह पुन्हा एकदा दाखवलाय दिनेश शितप याने. एक धावे देवा रावण. पुढचा चेंडू प्रथमेश याचा आणि हा नो बॉलचा इशारा अंपायरचा आणि सुंदर अशी शितप. पुढचा चेंडू आणि हा सुद्धा नो बॉल. स्ट्राईक तो देवा. पुढचा चेंडू आणि हा वाईट लपण्याचा चेंडू. पुढचा चेंडू प्रथमेश याचा देवा याला. प्रथमेश टू देवा.
आणि हा खणखणीत असा चौकार देवा रावणाच्या बॅट. पुढचा चेंडू पाहूया. प्रथमेश आता देवा याला टॅप केलेला चेंडू, परंतु सरळ रुपेश याच्या. 2 ओव्हर 19. सुजल अखोल टप्प्याचा चेंडू टाकलेला दिनेश टप्प्याला न समजला चेंडू. सुजल टू दिनेश. हा खणखणीत बसवलेला, परंतु रनआउटची संधी होती पायाला. पाहूया पुढचा चेंडू आणि हा रनआउटची संधी परंतु गमावले. तुम्हाला जर सुजल याचा, सुजल टू दिनेश आणि हा सुंदर असा चेंडू, इतकी सुंदर अशी सुजल टू नो चेंडू मागून प्रोत्साहन मिळतंय. पुढचा चेंडू तो सुद्धा नो टाकलेला आहे. सुजल सीताचा हात टू दिनेश. पाहूया पुढचा चेंडू आणि हा सुंदर असा चेंडू, परंतु तितकी सुंदर अशी फिल्डिंग सुजल दिनेश. सुंदर असा मोठा चेंडू, चेंडू जातोय सीमा. पुढचा गोलंदाज आहे तो Deepraj. Deepraj to good ball. Deepraj to Deva. पाहूया पुढचा चेंडू. सुंदर असा चढवला चेंडू. चेंडू किती दीपराजाचा दिनेशाला सुंदर असा खोल चेंडू, परंतु पुढचा चेंडू न समजलेला चेंडू. दिनेश सुंदर असा चढवलेला चेंडू, परंतु तितकी सुंदर अशी फिल्डिंग करतात शैलेश रावण.
सॉरी, स्टेजवरती यायचं अजित जोशी यांना मध्ये यायचं आहे.
पुढचा चेंडू दीपराजाचा देवा याला सुंदर असा चढवला चेंडू, तितकी सुंदर अशी फिल्डिंग. रनआउटची संधी होती परंतु गमावले. एक धाव दिनेश याला. अखोल टप्प्याचा चेंडू. ओव्हरच्या समाप्तीनंतर RD Royals या संघाची धावसंख्या 31. संघासाठी शेवटचं षटक घेऊन आले ते शैलेश रावण, संघाचे संघ मालक. आणि हा जबरदस्त फिल्डिंग प्रथमेश जोगळे. समोर असा उभा आहे तो देवा रावण. आणि हा सुंदर असा चढवलेला चेंडू, चेंडू जातो सीमारेषे पार, खरखरीत चौकार, परंतु काय घडतंय माहिती. Good decision. पुढचा चेंडू शैलेश असा देवा याला सुंदर असा चढवला चेंडू, चेंडू जातोय उंच असा, परंतु नाही रनआउट असा दिनेश याला सुंदर असा शॉट, खणखणीत असा चौकार येतोय. शैलेश टू दिनेश. पाहूया पुढचा चेंडू शैलेशाचा दिनेशाला, दिनेशाच्या बॅट दिनेश शैलेशाचा दिनेशाला आणि हा जबरदस्त केलेला चेंडू, रनआउटची संधी होती परंतु ही सुद्धा.
R.D.Royals या संघासाठी पहिला षटक घेऊन आलाय तो दिनेश इथं दीपराज याला. सुंदर असा चेंडू दिनेश याचा, दिनेश टू दीपराज. सुंदर असा चेंडू दीपराज याला बसवला गेला आणि गच्च्या अशी क्षेत्ररक्षण thank you. पुढचा चेंडू दिनेश याचा शैलेश याला. वाईट चेंडू, धाव संख्येत भर. पुढचा चेंडू दिनेश याचा शैलेश याला आणि हा जबरदस्त चेंडू दिनेश, दिनेश टू शैलेश.
गेला बाउंड्री.
सुंदर असा पुढचा चेंडू आणि हा खणखणीत असा मारला, परत एकदा बॅट मध्ये येतोय. जबरदस्त अशी फलंदाजी करताय शैलेश रावण संघ मालक आणि रमेश टू दीपराज. पाहूया सुंदर असा चेंडू, इतकी सुंदर अशी. पुढचा चेंडू दीपराज याचा अखोल. पुढचा चेंडू रमेश याचा फुल टॉस चेंडू, परंतु समजलेला चेंडू आणि इथे काय घडतंय इथे विकेट झाले, दीपराज कडून बाद झाले. रमेश याचा पुढचा चेंडू सुजल्याला आली, सुंदर असा शॉट होता परंतु इतकी सुंदर अशी फिल्डिंग. रमेश, रमेश टू सुजल. पाहूया पुढचा चेंडू रमेशाचा, सुंदर असा फटका होता परंतु तितकी सुंदर अशी. पुढचा चेंडू रमेशाचा, तितका सुंदर असा शॉट होता परंतु तितकी सुंदर अशी. पुढचा गोलंदाज देवा, देवा टू रुपेश. सुंदर असा चढवला चेंडू आणि हॉलिजनवर बॉल गेलेला आहे. पुढचा चेंडू देवा सुजल याला, देवा टू सुजल, फुल टॉस चेंडू, सुंदर चढवला होता चेंडू परंतु सरळ हातामध्ये जातोय. देवा टू सुजल, सुंदर अशी प्लेसमेंट, शांत खेळत आहे सुजल. फुल टॉस चेंडू, टॅप केलेला चेंडू परंतु पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत प्रवीण. देवा टू प्रवीण, सुंदर अशी प्लेसमेंट प्रवीण याची. देवा टू प्रवीण. पुढचा चेंडू, अंपायरचा इशारा, नो चेंडू आणि हा खणखणीत बसवला चौकार. प्रवीण जोगळे आपल्या संघासाठी रन जमा करताना, धावा जमा करताना 5 बॉल. पुढचा चेंडू देवा याचा प्रवीण याला.
सुंदर असा चेंडू, पुलटा चेंडू होता. बॉलर आहे तो दिनेश. ठीक आहे, पुढचा चेंडू दिनेशाचा, खोल टप्प्याचा चेंडू, निर्धाव चेंडू. दिनेश टू रुपेश. सुंदर असा चेंडू टाकलेला आहे दिनेश. पुढचा चेंडू दिनेशाचा रुपेशाला, वाईट चेंडू, धाव संख्येत भर, वाईट चेंडू. पुढचा चेंडू दिनेशाचा रुपेश याला, पुढचा आणि हा खणखणीत बसवला असा चौकार. पाहूया पुढचा चेंडू दिनेशाचा रुपेशाला, वाईट चेंडू, लपड्याचा चेंडू, पनवती चेंडू, वाईट चेंडू. दिनेश टू रुपेश आणि हा खोल टप्प्याचा चेंडू रुपेश आणि हा खणखणीत असा बसवला होता, परंतु तितकी सुंदर अशी फिल्डिंग. देवा रावण आपल्या संघासाठी फिल्डिंग करताना देवा रुपेश. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत ते. रुपेश नजाकत नजाकत बघा, त्याला माहिती आहे मी या बॉलला स्ट्राईक घेतली नाही तर मी पुढच्या ओव्हरला पूर्ण नॉन स्ट्राईकला राहणार आहे, म्हणून या लास्ट चेंडूवरती स्ट्राईक घेतले त्याने.
6ला 19, 6ला 19.
सचिन टू रुपेश. पाहूया रुपेश आपल्या संघासाठी काय करतोय. पहिला चेंडू निर्धाव चेंडू, सचिन याचा निर्धाव चेंडू, रुपेश याला न समजलेला चेंडू. सचिन पुढचा चेंडू, दुसरा चेंडू पाहूया. सुंदर असा चढवलाय, परंतु काय चौका गेला, चार गेले, चौकार. रुपेश चौकार येतोय, धाव संकेत भर. पुढचा चेंडू सचिन याचा रुपेश याला, सुंदर असा चढवला होता, परंतु बॅटची काढा लागते. रुपेश जोपर्यंत रुपेश उभा आहे तोपर्यंत मॅच संपली नाहीये. सचिन टू रुपेश, रुपेश याला, रुपेश याने खणखणीत असा चौकार बसवलेला आहे. सचिन सुंदर अशी ओव्हर टाकले. सचिन टू रुपेश, सुंदर असा चढवलेला चेंडू, चेंडू जातोय सीमारेषे पार, चौकार. सचिन काय ओव्हर टाकले. रुपेश सारखा फलंदाज मैदानामध्ये उभा आहे समोर. शेवटचा चेंडू, निर्धाव चेंडू, निर्धाव जातोय की चौकार जातोय पाहूया. सचिन
सोडायचंच आहे आता.
शेवटचा चेंडू, शेवटच्या चेंडूवरती पण निर्धाव चेंडू येतोय. मी वापीवरून का आलोय, कशासाठी आलोय आणि मला बंड्या जोशीने माझ्या संघामध्ये का सामील करून घेतलंय हे दाखवतोय.